भारताच्या पारंपरिक शत्रू देशांनी अर्थात Pakistan आणि चीनने भारताला काउंटर करण्यासाठी आता नवीन फ्रंट्स ओपन करायला सुरुवात केलेली आहे. आता सध्या जो काही विषय चालू आहे म्हणजे Asim Munir जे आहेत हे भारताच्या आजूबाजूचे जे देश आहेत यांच्या दौऱ्यावरती आहेत. मग त्याच्यामुळे हा विषय बॉर्डर डिस्प्यूट पुरता मर्यादित राहिलेला नाही, तर आता एक फुल फ्लेज रणनीती तयार केली जाते जी भारताच्या पूर्वेकडील किनारपट्टीसाठी समुद्री क्षेत्र आणि आजूबाजूला जे थोडेसे धार्मिकदृष्ट्या संवेदनशील असलेले देश आहेत त्यांच्याबरोबर असलेल्या आपल्या संबंधांना टार्गेट करतायत, एकूणच सॉफ्ट पॉवरला टार्गेट करताना दिसून येत आहेत. पाकिस्तानचे आर्मी चीफ Asim Munir यांचा श्रीलंका, चीन आणि इंडोनेशियाचा दौरा हा काही अचानक ठरलेला नाही. या दौऱ्यामागे चीनचा स्पष्ट अजेंडा आहे की भारताच्या वाढत्या डिप्लोमॅटिक प्रभावाला पूर्वेकडून आव्हान देणं. श्रीलंका आणि बांगलादेश हे भारताचे नॅचरल फ्रेंड मानणारे देश आता Pakistan आणि चीनच्या जवळ जाताना दिसून येतात आणि हा भारतासाठी फार गंभीर इशारा आहे. चीनचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह आपल्याला माहिती आहे, यासोबतच त्यांचा digital silk road आपल्याला माहिती आहे. या अशा ज्या योजना आहेत या योजनांच्याद्वारे चीनने त्याच्यासोबत मैत्री केलेल्या देशांना कर्जाच्या सापळ्यामध्ये अडकवलेले, डेट ट्रॅपमध्ये अडकवलेले हे आपल्याला माहिती आहे. दुसरीकडे तुर्कस्तान जो आहे हा इस्लामिक ऐक्याच्या नावाखाली बांगलादेश, श्रीलंका आणि Pakistan देशांमध्ये धार्मिक आणि भावनिक प्रभाव निर्माण करताना दिसतोय. एर्तुग्रुल सारखी जी मालिका आहे ही मालिका मुस्लिम समाजामध्ये तुर्कस्तानविषयी नव्या पिढीमध्ये आकर्षण निर्माण करतीये हे या ठिकाणी विशेष नमूद करण्यासारखं आहे. या सगळ्या घडामोडींचा केंद्रबिंदू काय आहे तर भारताच्या पूर्व समुद्र किनाऱ्याची घेराबंदी करायची, अर्थात मॅरिटाईम एन्सर्कलमेंट करायचं. बांगलादेशमध्ये बंदर, म्यानमारमध्ये चीनचा गुप्तपणे नौसैनिक होत असलेला हस्तक्षेप, श्रीलंकेमधलं हंबनटोटा बंदर ही सर्व ठिकाणं भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील नौदल क्षमतेसाठी धोका बनतायत. आता ही जी लढाई आहे ही बंदुकांची किंवा रणगाड्यांची नाहीये, तर ही लढाई आहे नॅरेटिव्हची, प्रभावाची आणि प्रेझेन्सची. चीन आणि तुर्कस्तान हे देश भारताच्या इमोशनल आणि एकूणच भूराजकीय प्रभावाला पर्याय देण्याचा प्रयत्न करतायत या रिजनमध्ये. या सर्व घडामोडी भारताच्या परराष्ट्र धोरणाची कसोटी पाहणाऱ्या ठरणार आहेत हे मात्र निश्चित. आज आपण माहिती घेऊयात Asim Munir यांच्या दौऱ्याची आणि याच्यातून Asim Munir यासोबतच चीन नेमकं काय साध्य करू इच्छित आहे ते बघूयात आणि याच्यावरती भारताची भूमिका, रणनीती काय आहे याच्यावरती प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल Asim Munir यांचा अलीकडचा श्रीलंका, चीन आणि इंडोनेशियाचा दौरा हा फक्त औपचारिक भेटीपुरता मर्यादित निश्चितपणे नव्हता. या दौऱ्यामागे चीनच्या मदतीने संयुक्तपणे भूराजकीय रणनीती उभी राहताना आपल्याला स्पष्टपणे दिसतेय आणि या एकूणच रणनीतीचं टार्गेट आहे भारताची पूर्व किनारपट्टी आणि डिप्लोमॅटिक प्रभाव क्षेत्र. Asim Munir यांच्या या दौऱ्याचा प्राथमिक हेतू काय होता ते सांगतो. भारताच्या जवळचा देश असलेला श्रीलंका जो आहे हा आर्थिक संकटात सापडलेला आहे, आपल्याला हे माहिती आहे. चीनने आधीच श्रीलंकेवरती जबरदस्त कर्जाचा डोंगर उभा करून ठेवलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानचे लष्कर प्रमुख श्रीलंकेला भेट देतात, संरक्षण सहकार्य, प्रशिक्षण आणि इंटेलिजन्स शेअरिंग याच्याविषयी चर्चा करतात. आता या सगळ्याचा उद्देश स्पष्ट आहे, श्रीलंका आणि भारत यांच्या संबंधांमध्ये कुठेतरी जाऊन फूट पाडायची आणि श्रीलंका, चीन, पाकिस्तान असा त्रिकोण तयार करायचा. चीनसोबत पाकिस्तानच्या लष्कराचे संबंध पारंपरिकदृष्ट्या हे घट्ट राहिलेले आहेत, खूप घट्ट नाही म्हणता येणार पण घट्ट राहिलेले आहेत. पण अलीकडे चीन हा पाकिस्तानच्या माध्यमातून दक्षिण आशियाई क्षेत्रामध्ये सॉफ्ट आणि हार्ड पॉवर वापरून भारताला अडचणीत आणण्याचा हर एक प्रयत्न करतोय आणि यानुसार चीन असीम मुनीरला एक फ्रंटलाईन स्ट्रॅटेजिक पार्टनर या पद्धतीने वापरत आहे. इंडोनेशिया हा देश मुस्लिम बहुल आहे, आपल्याला माहिती आहे. तिथे पाकिस्तान व तुर्कस्तान हे दोघेही आपला प्रभाव वाढवू पाहतायत. असीम मुनीरचा दौरा हा इस्लामिक सॉफ्ट पॉवर डिप्लोमसीचा एक भाग आहे, जिथे संरक्षण सहकार्य या गोंडस नावाखाली दक्षिण आशियाई मुस्लिम एकता वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय. आता या दौऱ्याचा भारतावरती काय परिणाम होतोय ते सांगतो. श्रीलंका भारतासाठी मॅरिटाईमदृष्ट्या एक महत्त्वाचा भागीदार आहे, सागरी भागीदार आहे. पाकिस्तान व चीनचा या देशावरती प्रभाव वाढणं हे भारताच्या नौदल सुरक्षेसाठी गंभीर आहे. भारतीय नौदलाला पूर्वेकडून घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार या मार्गाने इस्लामिक देशांमध्ये भारताचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न तुर्कस्तान आणि पाकिस्तान हे दोघं एकत्रितपणे करतायत. आणि या सगळ्या विषयाच्या सेंटरला आहे कोण, तर चीन. त्याच्यामुळं चीन किती धोकादायक आहे आपल्याला माहिती आहे. ड्रोन डिप्लोमसी, ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि सायबर कोऑपरेशनच्या माध्यमातून पाकिस्तान स्वतःचं पुन्हा एकदा या भागामध्ये स्थान निर्माण करू पाहतो आहे आणि सर्व काही चीनच्या पाठबळावर आहे. Asim Munir यांचा दौरा हा वरवर साधा लष्करी दौरा जरी वाटत असला तरी तो डिप्लोमसीचं एक नवीन हत्यार आहे. त्याच्यामागे उद्देश आहे भारताला चारही बाजूने वेढणं, समुद्रातील भारताचा प्रभाव कमी करणं आणि धार्मिक आणि राजकीय पातळीवरती भारताची प्रतिमा ही कमकुवत करणं. भारताला आता पारंपरिक परराष्ट्र धोरणाच्या पलीकडे जाऊन स्मार्ट सर्जिकल डिप्लोमसी आणि सागरी सुरक्षा यंत्रणा विकसित करावी लागणार आहे, कारण हा लढा हळूहळू सीमेवरून सागरी आणि मानसिक सीमांकडे सरकतोय असं तज्ज्ञ सांगताना दिसून येत आहे. आता येऊया फक्त चीनकडे. चीनची मॅरिटाईम एन्सर्कलमेंट स्ट्रॅटजी म्हणजे भारताच्या समुद्री सुरक्षेला धोका निर्माण करण्याची एक दीर्घकालीन आणि मल्टीलेयर्ड रणनीती आहे. म्हणजे भारताभोवती ते एका पद्धतीची माळ गुंफताना आपल्याला दिसून येत आहेत. पारंपरिक स्ट्रिंग ऑफ पर्ल्स जी संकल्पना आहे, आता त्याला बे ऑफ बेंगॉल फ्रंट जी आहे ती सुद्धा जोडली जात आहे, ज्याच्यामध्ये म्यानमार, बांगलादेश आणि श्रीलंका या तीन प्रमुख देशांचा सहभाग आहे. आता श्रीलंकेचं हम्बनटोटा बंदर जे आहे या बंदरातून भारतावरती नजर ठेवण्याचा प्रकार कायम घडलेला आहे. हम्बनटोटा हे बंदर चीनकडे नव्याण्णव वर्षाच्या भाडे करारावरती आहे. हे एक फक्त बंदर नाहीये तर स्ट्रॅटेजिक स्पाय स्पेस बनलेलं आहे. चीनचं स्पाय अँड रिसर्च जहाज याच ठिकाणाहून भारतीय नौदल, अणुसंशोधन यंत्रणा याच्यावरती नजर ठेवतात. बांगलादेश हे ड्रोन डिप्लोमसी आणि धार्मिक भावनांसाठी एक चांगलं हत्यार झालेलं आहे, एक चांगला तिथं खेळ झालेला आहे. तुर्कस्तानने बांगलादेशसोबत ड्रोन करार करण्याचे प्रयत्न चालवलेले आहेत. आणि फक्त संरक्षक भागीदार नाही आहे, तर एक मुस्लिम जागतिक ऐक्याचं डिप्लोमॅटिक जाळं म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. बांगलादेशमधील तरुण मुस्लिम वर्गावरती तुर्कस्तानचा प्रभाव वाढतोय, विशेषतः टी व्ही मालिका, धार्मिक उपक्रम आणि वेगवेगळ्या एन जी ओच्या माध्यमातून. चीनने बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात पोर्ट आणि रोडमध्ये गुंतवणूक केलेली आहे. चितगाव पोर्टला दुय्यम हंबनटोटा बनवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे उद्या जाऊन बांगलादेशसुद्धा या चीनच्या डेट ट्रॅपमध्ये अडकणार आहे, पण आजच्या दिवशी त्यांना ते समजत नाहीये. म्यानमारसुद्धा शांततेचा मुखवटा घातलेला देश चीनसाठी सागरी गेटवे बनताना दिसून येतोय. आता म्यानमारचा जो काही ॲक्सेस चीनला मिळालेला आहे याच्यामुळं अंदमान आणि निकोबार याचं सामरिक महत्त्व जे आहे थोडंसं कमी होताना आपल्याला दिसून येतोय आणि म्यानमारमध्ये चीन त्यांच्या लष्कराला ड्रोन आणि सायबर या क्षेत्रामध्ये मदतसुद्धा करताना दिसतोय. चीनचा उद्देश स्पष्ट आहे बघा, म्हणजे भारताला पूर्व आणि पश्चिम या दोन्ही ठिकाणी तीनशे साठ अंशांनी घेरणं. Pakistan पूर्वेस Pakistan, श्रीलंका आणि चीन या रूटने, तर पश्चिमेस ग्वादार बंदरातून मदत करतोय. या सर्वाचा भारताच्या धोरणांवरती, म्हणजे आपलं ॲक्ट ईस्ट धोरण असू द्या किंवा security and growth for all in the region हा सागर म्हणून आपला जो प्रोजेक्ट आहे यातला डायरेक्ट आपल्याला फटका बसणार आहे. तुर्कस्तान आणि चीनची soft power diplomacy हे सुद्धा भारताला घेरण्याचं एक हत्यार झालेलं आहे. भारताच्या सीमेवरती पाकिस्तानकडून कुरबुरे वाढत आहेत, परत चीनकडून सुद्धा कुरबुरे वाढत आहेत आणि या दोघांनी एकत्रितपणे एक नवीन मार्ग स्वीकारलेला आहे, तो म्हणजे सॉफ्ट पॉवर डिप्लोमसीचा भारताच्या विरोधात. या रणनीतीचा उद्देश भारताला केवळ लष्करी दृष्ट्या नाही तर सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय आणि आर्थिक स्तरावरती एकटं पाडणं आहे. आता तुर्कस्तानची ड्रोन डिप्लोमसी आणि इस्लामिक सॉफ्ट पॉवर ही कशा पद्धतीने वर्कआउट करते ते सांगतो. तुर्कस्तानने बांगलादेशसोबत, पाकिस्तानसोबत आणि म्यानमारमधील काही घटकांसोबत ड्रोनची विक्री आणि प्रशिक्षण या संदर्भात चर्चा सुरू केलेली आहे. आता जर का हा करार झाला तो करार केवळ संरक्षणापुरता मर्यादित राहणार नाही. याच्यातून तुर्कस्तान एक विश्वसनीय मुस्लिम संरक्षण भागीदार म्हणून पुढे येणार. तसंच एक मुद्दा असा आहे की उर्दू आणि तुर्की मालिकांमधून, धार्मिक कार्यक्रमांमधून आणि वेगवेगळ्या ज्या इस्लामिक एन जी ओ आहेत यांच्या माध्यमातून तुर्कस्तान दक्षिण आशियातील मुस्लिम तरुणांवरती प्रभाव टाकतोय. चीनची सॉफ्ट पॉवर काय आहे तर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करणं आणि कर्ज देणं. चीन यासोबतच टिकटॉक सारख्या माध्यमातून विचारधारासुद्धा कंट्रोल करतोय, त्या त्या देशातली त्या त्या देशांमधले सामाजिक प्रभाव जे आहे ते सुद्धा नियंत्रित करताना आपल्याला दिसून येतो. आणि बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये चीनच्या टिकटॉक सारख्या ॲप्सचा मोठा प्रभाव आहे. आता या सर्व परिस्थितीमध्ये भारताकडे पर्याय काय तर बघा, भारताचे जे पारंपरिक मित्र आहेत हे आता चीन, Pakistan आणि तुर्की यांच्याकडे झुकताना दिसत आहेत. भारताची सॉफ्ट पॉवर वैश्विक पातळीवरती थोडीफार बरी जरी असली तरीसुद्धा दक्षिण आशियामध्ये आपली सक्रिय आणि भावनिक सॉफ्ट पॉवर याच्या संदर्भातली रणनीती कमी पडताना दिसून येते या एकंदरीत परिस्थितीमध्ये. भारताची सांस्कृतिक लेवलवरची कनेक्टिव्हिटी, धर्मनिरपेक्ष प्रतिमा आणि विकासपूरक धोरण जे आहे याच्यावरती भारताला पुन्हा लक्ष देणं गरजेचं आहे. हे कुठेतरी गेल्या काही काळामध्ये मिसिंग आहे, हे सगळेजण मान्य करतील. हिंदी महासागरातील भारताचा जो काही एकूण नौदलाचा जो प्रभाव होता तो प्रभावसुद्धा आता मजबूत करावा लागणार आहे. याच्यासाठी सागरी गस्त वाढवावी लागणार आहे, ड्रोन निगराणी वाढवावी लागणार आहे. बे ऑफ बेंगॉलमध्ये आता तिथे बे ऑफ बेंगॉल जर का बघितलं तर या ठिकाणी नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार हे जे सगळे काही देश येतात यांच्यासोबत प्रामाणिकपणे सहकार्य वाढवावं लागणार आहे. क्वाड, इंडो पॅसिफिक भागीदारी जी आहे यालासुद्धा नव्याने बळ द्यावं लागणार आहे. या सर्व देशांबरोबर भारताला जुळवून घ्यावं लागणार आहे आणि सॉफ्ट लोन डिप्लोमसीच्या माध्यमातून बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ यांना कमी व्याजदरामध्ये आर्थिक मदत करून चीनचा जो डेट ट्रॅप आहे याला उत्तर द्यावं लागणार आहे. ह्या सर्व पुढच्या गोष्टी आहेत, पण आजच्या दिवशीपासून याच्यासाठी भारताला प्रयत्न करावा लागणार, कारण की Pakistan आणि चीन खूप ॲग्रेसिव्हली भारताविरोधात काम करताना दिसून येतोय. थोडक्यात काय, भारताला आता वेट अँड वॉच याच्यापेक्षा लीड अँड गाईड हा मार्ग स्वीकारावा लागणार आहे. चीन, Pakistan आणि तुर्की हा जो त्रिकोण आहे याला लष्करी बळाने उत्तर देणं आजच्या दिवशी तरी शक्य नाही. मग उत्तर कसं देता येईल? डिप्लोमसीने उत्तर देता येईल, संस्कृती या मुद्द्याने उत्तर देता येईल. यासोबतच आपलं एकूण सायबर स्पेस जो आहे किंवा आपली ही जी आघाडी आहे सायबर संदर्भातली याने सुद्धा याला उत्तर देता येऊ शकतं आणि ते गरजेचं आहे. आणि यासाठी आजूबाजूच्या या देशांना भारताला परत सोबत घ्यावं लागणार आहे आणि सोबत घेण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करावे लागणार आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थोडं विसरू नका. धन्यवाद.